राम राम मित्रांनो, मी तुमचा सगळ्याचा लाडका Malekar Patil आणि हे दोन नमुने मानव आणि युगेंद्र. युगेंद्र म्हणजे माझा भाचा गावचा आणि ह्या मानव नेहमी माझ्यासोबत राहते, तुम्हाला माहीतच आहे. आज हे शाळेत येत होते. शाळेत येत असताना त्यांना एक पॅकेट सापडलं बामणी फाट्यावर आणि त्यांनी मला लगेच कॉल केला, मामा अचानक अशी गोष्ट आहे, मला पॅकेट सापडलं. तर मी त्यांना सांगितलं, पॅकेट बापू तू आपल्या बॅगमध्ये ठेवून दे, तर ज्यांचं पॅकेट आहे ते आम्ही ते वापस करणारच आहोत, त्याच्यातला काही भाग नाही. कारण अं, तुम्हाला माहीतच आहे या जगात कसे माणसं आहेत, कसे व्यक्ती आहेत, दुनिया बहुत कलियुग आहे, तुम्हाला माहीत काही सांगायची आवश्यकता आहेच नाही. पण एक छोटासा संदेश म्हणून आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. दाखव भाऊ, पॅकेट दाखव आणि ते आधार कार्ड दाखव. आणि हा व्यक्ती आहे, तुम्ही पाहू शकता, यादव बालाजी देऊळकर, भोंगडे लेआउट, वार्ड क्रमांक सहा, जनता स्कूल, वणी, यवतमाळ, महाराष्ट्र इथला व्यक्ती आहे. आणि ह्याचा शोध घेणार आहेत आम्ही, त्याच्यातला काही भाग नाही. आणि त्यांच्या पॅकेटामध्ये पैसे पण भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता. आम्ही पैशाला पण हात लावलेला नाही, काही नाही. फक्त एक छोटासा संदेश म्हणून आम्ही तुम्हाला व्हिडिओ बनवत आहे. धन्यवाद. आणि जाऊ त्यांचा शोध लावू आणि त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचू. धन्यवाद.